लाखो भाविकांच्या उपस्थितीत नागनाथ नगरीत बगाड सोहळा उत्साहात संपन्न. नागनाथांच्या नावानं चांग भलाच्या गजरानं दुमदुमली नागनाथ नगरी. खानापूर तालुक्यातील नागनाथ नगरचे ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री नागनाथ देवाच्या यात्रेला मोठी परंपरा आहे. या यात्रेनिमित्त होणाऱ्या गेल्या दोनशे वर्षाची प्रदीर्घ परंपरा आणि संपूर्ण देशभर प्रसिद्ध असलेला बगाड पळविण्याचा सोहळा आज सोमवारी लाखो भाविकांच्या उपस्थितीत नागनाथांच्या नावानं चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल व भंडाऱ्याची उधळण करत केलेल्या नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं संपूर्ण नागनाथ नगरी दुमदुमून गेली होती. नागनाथ देवाच्या यात्रेचे सर्व ग्रामस्थ, यात्रा कमिटीचे सदस्य एकत्रित बैठक घेऊन नियोजन करतात. सर्व जाती धर्माचे लोक व मानकऱ्यांनी एकत्रित येऊन बगाडाची बांधणी केली. मातंग समाजातील लोक बगाडाच्या बांधणीमध्ये दोर सोल तयार करून बांधणी सुरुवात करतात. सुतार समाजातील लोक गाड्याला कणा बसवून देणं, बावकाड बसवणं, लाकडी तोरण, शिडी बसवणं अशी कामं करतात. तेली समाजातील लोक गाड्यांना वंगण करतात. बौद्ध समाजातील लोक घोडी लावतात, साकडे घालतात. देवाच्या मानाची सात बगाड आहेत. आज सोमवारी यात्रेचा मुख्य दिवस असल्यानं सकाळी श्रींच्या मूर्ती स्नान, अभिषेक, पोशाख, धुपारती करण्यात आली. त्यानंतर चांदीचा रत्नजडित मुकुट व दागिन्यांनी देवाला सजवलं जातं. सालंकृत विधिवत पूजा बांधली जाते. याच दिवशी भाविक नवसाचं पोशाख देवाला आहेर स्वरूपात अर्पण केलं जात होतं. बगाड पळविण्याचा सोहळा संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. नागनाथ नगर परिसरातील पाहुण्यांचे, तालुक्यातील भाविकांचे नवसाच्या सुमारे दोनशे पन्नास बैलजोड्या बगाड पळविण्यासाठी दाखल झाल्या होत्या. सायंकाळी चार वाजल्यापासून परंपरा असणाऱ्या बगाड पळविण्याच्या सोहळ्यास सुरुवात झाली. प्रारंभी मानाच्या बगाडांना बैलजोड्या झुपण्यात आल्या. एका बैलजोडीस मंदिराभोवती बगाडाचा एकच फेरा देण्यात येत होता. उंचच्या उंच शीड असणाऱ्या दगडी चाकी असलेल्या बगाडांना बैलजोडीला जुंपून पळविण्याचा सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. बगाड पळविण्याच्या सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल व भंडाऱ्यांची उधळण करत नागनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषानं संपूर्ण नागनाथ नगरी दुमदुमून गेली होती. यावेळी यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बगाड पळविण्याच्या सोहळ्यासाठी यात्रा कमिटीनं नेटकं संयोजन केलं होतं. सर्व गावकरी व ग्रामस्थ योगदान देत होते. या सोहळ्यास लाखो भाविक उपस्थित होते. बगाड पळविण्याचा सोहळा शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.
देशातून सुद्धा लोक इथे येतात. अखंड हिंदुस्थानमध्ये असे बगाड कुठेही नाहीत. आणि यावर्षी नागेवाडी यात्रा कमिटी सरपंच सतीश निकम यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नीटनेटकं व्यवस्था या यात्रेसाठी केली, त्याबद्दल मी ग्रामस्थ व या तरुण मित्रांचे आभार व्यक्त करतो. नवसाला पावणारे देव म्हणजे नागनाथ मंदिराचा आमचा नागनाथ मंदिर अशी ही ओळख आहे. कुठलाही नवस केलं तर हा आमचा देव नवसाला पावतो आणि मोठमोठी परंपरा आहे बगाडाची.
पंचक्रोशीतून कुठलाही कुठेही बैल आता दावणीला नसेल, हे सगळे द- बैल ह्या दावणीत सोडून त्या मंदिरासाठी इथं आलेत, बगाडासाठी इथं आलेत. आणि व्यवस्थित आम्ही सुद्धा चार बैल कितीतरी वर्ष, सात आठ वर्ष झाले आम्ही चार बैल देवालयासाठी आणतो. मनापासून या देवाची सेवा करण्याची संधी आम्हाला या देवाने दिलेली आहे. मी आभार व्यक्त करतो ग्रामस्थांचे सगळ्यांचे.
नागवड सिद्धाच्या नावाने.
नमस्कार, मी किरण तानाजी यादव, नागनाथ नगर, नागेवाडी. आज आमच्या गावामध्ये ही बगाड यात्रा संपन्न होत आहे आणि या बगाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे बगाड आहे या बगाडाला कुठेही खिळामुळा न करता हे सगळं बगाड जोडलं गेलेलं आहे. याची चाकं जर बघितली तर दगडी चाक आहेत आणि ही जी बगाड परंपरा जी आहे ही परंपरा म्हणजे काय तर कुठेही एक प्रकारची शर्यत नाही. या ठिकाणी जुनी खसलेली बैल जी आहेत त्या खसलेल्या बैल कशा पद्धतीने गाडा ओढतायत आणि त्यांची ताकद काय आहे ही या परिसरातील लोकांना पाहता यावी या पोटीच या ठिकाणी ही यात्रा भरते आणि ही बगाड बोलण्याची पद्धत चालू आहे का चालू आहे. बस. मी किरण तानाजी यादव, नागनाथ नगर, नागेवाडीमध्ये आहोत आपण आणि ही पळताय ही बगाड आहे त्या ठिकाणी. या बगाडाला कुठलाही खिळा लोखंड वापरला जात नाही, पूर्णपणे लाकडी बगाड तयार केले गेलेले आहेत. याची चाकं फक्त दगडी आहेत का दगडी आहेत. आणि हे नागनाथ नगर हे या पंचक्रोशीमधलं जागृत देवस्थान आहे. या येणाऱ्या बैलजोड्या आहेत, काही लोकांच्या नवसाच्या जोड्या आहेत या ठिकाणी की दरवर्षी मी बगाड पळवील या या भावनेपोटी या ठिकाणी ही बैलगाडी घेऊन येत आहेत. आणि इथं कुठल्याही प्रकार शर्यत नसून फक्त बैल या ठिकाणी जुंपणं आणि बैलांची ताकद किती आहे पाहणं ही परंपरा आम्ही जपत आहोत जपत आहोत. जागृत देवस्थान आहे, परिसरातले सगळे भाविक येत आहेत आणि देवाला नवस बोलतायत आणि काहींचं नवस, काही भक्त असे आहेत की ज्यांनी नवस म्हणून बगड घातलं गेलं का बगड घातलं गेलेलं आहे. तर काहींचं काय मी बैलजोडे आणून पळवून त्याचा भाग देवणाचा मान सन्मान करेल अशा प्रकारच्या परंपरा इथं जपल्या तर जपल्या जात आहेत. आणि हे जागृत देवस्थान आहे ते गेले दोनशे ते तीनशे वर्ष त्याची परंपरा अजूनही अखंडित आहे आणि दिवसेंदिवस याचं महात्म्य जे आहे ते वाढत चाललं आहे का वाढत चाललं गेलेलं आहे.
मी सरपंच सतीश निकम, नागनाथ नगर, नागेवाडी. गेली दोनशे पन्नास वर्ष, दोनशे ते अडीचशे वर्ष झाले आमच्या गावची नागनाथाची यात्रा पार पडत असते. तसेच आजही दोन हजार पंचवीस साली स- खूप आनंदात, खूप एक रूपाने एकोप्यानं सगळं गाव आमचं जमून आज बगाडाचा कार्यक्रम पार पडला. तसेच मी सर्व ग्रामस्थांचं, तरुण पोरांचं आणि आलेल्या सर्व बैल मालकांचं, बैल चालकांचं यात्रा कमिटी आणि सरपंच या नात्यानं सहर्ष स्वागत करतो.
आमच्या
साडेतीनशे साडेतीनशे अडीचशे वर्षाची परंपरा असलेल्या आमच्या नागनाथ देवाची यात्रा. हा देव म्हणजे असा आहे की आज जर मी इथं नवस केलं तर पुढल्या यात्रेपर्यंत ती पूर्ण झालेलं असते, असं आमचं जागृत देवस्थान आहे. मी एक माझंच उदाहरण देतो. मी दोन हजार बारा दुसऱ्या गाडीवर ड्रायव्हर होतो.
आज माझ्याकडे चार माणसं कामाला आहेत, त्यातच मी या देवाचं म्हणजे मनापासून सेवा करतो. आणि आमच्या गावातली जेवढी काय घराबाहेर असतील, नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त बाहेर असतील सगळीकडे पोरं माणसं, ती त्या पण अं, माणसांना, त्या लोकांना पण आमच्या देवाचा अं, खूप मोठा आशीर्वाद आहे.
ओके.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.